मुंबई पुणे जुन्या महामार्गावर वाघजाई मंदिराच्या खालील बाजूला असलेल्या खंडाळा बॅटरी हिल येथील वळणावर भीषण अपघात झाला. सोमवारी रात्री साडेदहा वाजता मुंबईच्या दिशेने निघालेला कंटेनर पलटी होऊन पुण्याच्या दिशेने येणाऱ्या कारवर पडल्याने हा अपघात झाला. यामध्ये कार पूर्णपणे दबली गेली. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून सहा जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी किशोर सोनावणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात कंटेनर चालकावर लोणावळा शहर पोलीस ठाण्यामध्ये भारतीय दंडविधान कलम तीनशे चार अ, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदोतीस, मोटर वाहन अधिनियम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या भीषण अपघातात दत्तात्रय रामदास चौधरी वय पंचावन्न, कविता दत्तात्रय चौधरी वय शेहेचाळीस, दोघेही राहणार निमडाळे, जिल्हा धुळे, सध्या राहणार देवकण पिंपरी, जिल्हा जळगाव यांचा मृत्यू झाला. भूमिका दत्तात्रय चौधरी वय सोळा, मितांश दत्तात्रय चौधरी वय नऊ, दोघेही राहणार धुळे, सध्या राहणार जळगाव. योगेश श्रीराम चौधरी वय चाळीस, जान्हवी योगेश चौधरी वय एकतीस, दीपांशा योगेश चौधरी वय नऊ, जिगीषा योगेश चौधरी वय दीड वर्ष, चौघेही राहणार संस्कृती बिल्डिंग, राव कॉलनी, तळेगाव मावळ हे जखमी झाले आहेत. लोणावळा शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी वीस मे रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास मुंबईच्या दिशेने भरधाव वेगाने निघालेल्या कंटेनरवरील चालकाचा खंडाळा बॅटरी हिल येथील उतार आणि वळणावर गाडीवरील ताबा सुटल्याने सदरचा कंटेनर पुण्याच्या दिशेने येणारी कार क्रमांक एम एच चौदा बी एक्स सोळा शून्य पाच वर पलटी झाला. हा अपघात एवढा भीषण होता की यामध्ये कार कंटेनरच्या खाली पूर्णपणे दबली गेली. या अपघातात कार चालकासह महिलेचा मृत्यू झाला तर गाडीमधील अन्य सहा जण जखमी झाले आहेत. अपघातानंतर कंटेनर चालक घटनास्थळावरून पळून गेला. जखमींना उपचारासाठी खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. या भीषण अपघाताच्या घटनेचा तपास लोणावळा शहर पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल लाड हे करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.